सावित्रीबाई फुले यांची जयंती ही बालिका दिन आणि महिला शिक्षण दिन म्हणून देखील साजरी केली जाते. या निमित्ताने मुलींना शिक्षण मिळणं किती महत्त्वाचं आहे याची विविध स्तरावर जनजागृती केली जाते. आशिया खंडामध्ये मुलींसाठी पहिली शाळा उघडून शिक्षणाची कवाडं खुली करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाईंची ओळख महाराष्ट्राला समाजसुधारक ज्योतिबा फुले यांची पत्नी अशी असली तरीही त्या कवयित्री, समाजसुधारक आणि भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाईंचा जन्म महाराष्ट्रातील सातारा येथील नायगावमध्ये झाला होता. कर्मठ समाजाला न जुमानता सावित्रीबाईंनी सुरुवातीला स्वतः शिक्षण घेऊन समाजातील स्त्रिया, मुलींना शिकण्यास प्रवृत्त केले. त्यांच्यासाठी विशेष शाळा सुरू केली. केवळ शिक्षण क्षेत्रामध्येच नव्हे तर समाजातील अनिष्ट रूढी परंपरांना देखील छेद देत त्यांनी मोकळा श्वास घेण्यास मोलाची कामगिरी बजावली होती. त्यामुळे पारनेर तालुक्यातील जवळा येथील ठाकरवाडी येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन करण्यात आले. मी तन मन धनाने या समाजातील लोकांना तसेच समाजातील मुलामुलींना शिक्षित करण्याचा माझा निर्धार आहे, असे क्रांतीज्योती महिला ग्राम संघ अध्यक्षा सोनाली संदीप सालके यांनी सांगितले.
आज सावित्रीबाई फुले जयंती खऱ्या अर्थानं आम्हा महिलांचा सण, की ज्या सावित्रीबाई फुलेंमुळं आज आम्ही सर्व महिला या सुशिक्षित झालो आणि स्वतःच्या पायावर उभा राहिलो. त्याचप्रमाणे आज मी सोनाली संदीप सालके या ठिकाणी या गावामध्ये लग्न होऊन आले. त्या दिवशीपासून माझं असं स्वप्न आहे की माझ्या गावातली प्रत्येक महिला ही शिकली पाहिजे, प्रत्येक घरातलं मूल शिकलं पाहिजे. आणि ह्या विचारानंच आज मी जवळ्यातील ठाकरवाडी येथे आज सावित्रीबाई फुले जयंतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला. समस्त महिला या ठिकाणी ज्या उपस्थित झाला त्यांना मी धन्यवाद देते. आणि आज या ठिकाणी सर्व महिलांनी असा निर्धार केला आहे की मी माझं मूल शिकवणारच, प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे. आणि मी या ठिकाणी सर्व महिलांना आश्वासन देते की आजपासून मी ठाकरवाडी येथे जातीने लक्ष घालणार आहे आणि प्रत्येक मूल शिकवण्यासाठी मी तन मन धनाने त्यांची जबाबदारी या ठिकाणी स्वीकारत आहे. फक्त हे मुलं शाळेपर्यंत गेले पाहिजे हा एकच विचार घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. एक समाजाला प्रेरणा दिलेलं होतं. ज्या काळामध्ये सावित्रीबाई फुलेंनी संघर्ष केला तो काळ आज राहिलेला नाही, परंतु शासनाच्या कितीही जरी योजना असल्या तरी त्या वंचित महिलांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत त्या पोहोचत नाही आणि त्या पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहणार आहेत. आज या ठिकाणी मी सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं मी ही सर्व महिलांना ग्वाही देते. धन्यवाद.
या कार्यक्रम प्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्या अनुराधा गवळी, मनीषा कानिफनाथ पठारे, जया इंगळे, छाया सालके, परवीन मनियार, कांताबाई जाधव, संगीता काळे, दीपाली गवळी, रुपाली गवळी, रेश्मा गवळी, संगीता रमेश काळे, कविता संजय जाधव, मीराबाई काळे, उज्ज्वला संजय देशमुख, कमल जाधव, सगुणा जाधव, आशा अनिल जाधव, नीता देशमुख, संगीता जाधव, मीना देशमुख, झुंबर केदारे, दीक्षा पठारे आदी महिला उपस्थित होत्या. यावेळी काही महिलांनी न्यूज महाराष्ट्र दर्शनला आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
आपण आज इथे सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने जमलो आहे आणि हा छोटासा कार्यक्रम आपण इथे घेतला त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. मलाही एक मुलगा एक मुलगी आहे. जसा मुलगा हा घराण्याचा दीपक मानला जातो, तसंच मी मुलीलाही घराण्याची ज्योत मानते आणि मुलाप्रमाणेच तिलाही तेवढाच अधिकार देणार आणि तिलाही तिच्या पायावर उभी करणार आणि तिला खूप शिक्षण देणार.
आज आपण इथे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. तर मी महाराष्ट्रातील सर्व महिलांना सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते आणि सर्व महिलांनी पुढाकार येऊन आपल्या मुलींसाठी शिक्षणासाठी कुटुंबामध्ये पुढाकार द्यावा आणि मुली जर शिक्षित झाल्या तर सर्व त्यांचं कुटुंबाची प्रगती होईल आणि सर्व समाजातील महिलांनी मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते आणि सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते.
या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. सर्वांना सावित्रीबाई फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्राम संघ या संघातून महिलांसाठी काम करणार आहोत.